लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा SANGLI.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Maratha आरक्षणाच्या मागणीला आता निर्णायक वळण लागलंय. अंतरवली सराटी येथून मुंबईकडे निघालेल्या भव्य मोर्चात सहभागी होण्यासाठी तालुक्यातील प्रत्येक गावातून हजारोंच्या संख्येने बांधव सकाळपासूनच जयघोषांच्या गजरात मुंबईकडे रवाना झाले. आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे, छत्रपती शिवाजी महाराज की जय, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है या गर्जनांनी कडेगाव शहर अक्षरशः दणाणून गेले. गावोगावी जमलेले बांधव एकवटले आणि एका अखंड लाटेच्या स्वरूपात मुंबईच्या दिशेने कूच करत निघालेत. काही बांधव थेट कराडमार्गे मुंबईकडे गेले, तर उर्वरितांनी कडेगावच्या हृदयातून रॅलीच्या रूपाने प्रवास सुरू केलाय. हातात भगवे झेंडे, डोक्यावर भगव्या टोप्या, खांद्यावर भगवा टॉवेल या परंपरागत परंतु जाज्वल्य वेशभूषेत निघालेल्या मराठा बांधवांच्या डोळ्यात फक्त एकच ज्वाला पेटलेली दिसत होती. आरक्षण मिळाल्याशिवाय माघार नाही. त्यांच्या चेहऱ्यांवर जिद्दीचा तेजस्वी प्रकाश झळकत होता, तर ओठांवर अखंड घुमत होती एकच घोषणा, चलो Mumbai. Bureau report, seven star news.